जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कान्हाचा बर्थडे जवळ आला आहे आणि कान्हाच्या आवडीचा पदार्थ तर बनवलाच पाहिजे. तर आज इथे बनवणार आहोत आपण हे govind Ladu, म्हणजेच याला सुदामा लाडूसुद्धा म्हणतात. हे लाडू आहे ना आपल्या बाळकृष्णाला तर आवडतातच, पण त्याचबरोबर आपल्या घरातील छोट्या बाळकृष्णांनासुद्धा खूप आवडतात आणि हे अतिशय पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे हे तुम्ही आपल्या घरातील बाळकृष्णांना एरवीसुद्धा बनवून देऊ शकता आणि श्रीकृष्णाच्या नैवेद्यामध्ये तर हे आवर्जून बनवायलाच लागतात. सुदामा लाडू बनवणे अतिशय सोपी आहे. हे लाडू खराबसुद्धा होत नाहीत, महिनाभर टिकतात आणि ह्याला पाकही बनवायची गरज नाही आहे. ह्याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, किती छान असे दाणेदार दिसत आहेत हे लाडू. खूपच सुंदर ह्याचा रंगसुद्धा आला आहे. तर असेच हे पंचखाद्य मिक्स आपण सुदामा लाडू म्हणजेच govind Ladu बनवणार आहोत. चला तर पटापट आपल्या लाडक्या कान्हाच्या बड्डेची तयारी करूयात. तर इथे मी जे साहित्य घेतलं आहे ना, हे सगळं प्रत्येकी एका छोट्या वाटीच्या मापाने सव्वा वाटी एवढं घेतलेलं आहे. तुम्हाला ते पुढे सांगणारच आहे. तर इथे सर्वात आधी मी पोहे घेतलेत. हे पोहे आपल्याला लो गॅसवरती छान 5 ते 7 मिनिटापर्यंत असे फुलायला लागायला पाहिजे आणि याचा हलकासा सुगंध सुटायला पाहिजे. हे बघा, असे कुरकुरीत लागतात हे हाताला, तोपर्यंत आपल्याला हे पोहे असे भाजून घ्यायचे आहेत. पोहे छान भाजून झाले की त्याच कढईमध्ये आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहे. ही बघा, ही छोटी वाटी घेतली, ह्या छोट्या वाटीने सव्वा वाटी एवढं प्रत्येकी सगळं साहित्य घेतलेलं आहे. नैवेद्यासाठी बनवत असल्यामुळे आपण इथे सव्वा वाटीचं माप घेतलं आहे. तर हे शेंगदाणेसुद्धा छान साल तडकेपर्यंत मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये इथे मी सुक्या नारळाचा खीस घेतला. हा सुक्या नारळाचा खीससुद्धा छान गुलाबी रंगाचा होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, त्याच कढईमध्ये इथे मी तीळ घातलेत. हे तीळसुद्धा छान आपल्याला मंद आचेवर छान असे तडतड करेपर्यंत मस्त भाजून घ्यायचेत. तीळसुद्धा भाजून झालेले आहेत. त्यानंतर बघा, याच कढईमध्ये इथे मी तूप घातलं. तूप छान वितळलं की त्याच्यामध्ये इथे मी त्याच वाटीने सव्वा वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आधी आपण बघा शेंगदाणे, सुकं खोबरं, तीळ, त्यानंतर त्याच्यामध्येच पोहे एवढं घेतलं होतं आणि इथे पाचवं खाद्य म्हणजे मी इथं गव्हाचं पीठ घेतलं. तर हे गव्हाचं पीठ आहे ना छान असा सुगंध सुटेपर्यंत आणि गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजायला थोडासा टाईम जास्त लागतो. त्यानंतर बघा, याच कढईमध्ये मी 1 टीस्पून एवढे चण्याचं डाळवं घेतलं आहे, 1 टीस्पून एवढे काजू आणि 1 टीस्पून एवढे बदाम घेतले. हे आपल्याला कोरडेच असे छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये हे भाजलेलं साहित्य घालायचं आणि हे सगळं साहित्य आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आधी छान. थंड झाल्यानंतर बघा, हे सगळं आपल्याला गव्हाच्या पिठासकटच आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करायला टाकून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये बारीक करताना थोडासा वेळ जास्त लागतो, पण आपल्याला खूप जास्त बारीक नाही करायचं आहे, किंचित याला दाणेदार ठेवायचं, पण छान असं बारीक करून घ्यायचं फिरवून 4-5 वेळा. त्यामुळे काय होतं की लाडूचं बाइंडिंग छान येतं. आता इथे मिक्सरमध्ये बारीक करताना मी त्याच वाटीने 1.25 वाटी एवढा गूळ याच्यामध्ये घातला आहे. आता गुळाच्या ऐवजी जर तुम्हाला गोडवा जास्त वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये 1.25 वाटी एवढा खजूरसुद्धा बारीक चिरून घालू शकता, किंवा कमी गोड लागत असेल तर तुम्ही एवढाच गूळ घातलात तरीसुद्धा चालेल. इथे मी 2 बॅचमध्ये हे सगळं मिश्रण काढलं होतं. त्यानंतर बघा पहिल्यांदा काढला, आता ही दुसऱ्यांदा मी हे साहित्य सगळं बारीक वाटून घेतलं मिक्सरमध्ये. आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून एवढे मनुके घातलेत आणि हे छान सगळं मिक्स करून आता ह्याचे आपल्याला लाडू वळवायला घ्यायचे. तर याच्यामध्ये तूप वगैरे काही टाकायची गरज नाही आता ह्या स्टेजला, याला आपोआप बाइंडिंग येतं. तुम्ही बघू शकता एकदम इझिली हे लाडू वळल्या जातात. मी इथे एकाच हाताने लाडू वळला तर पूर्ण असा बंद झाला आहे तो लगेच. ह्याच्यावरती इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप लावले. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूटचे काप ह्याच्यावरती लावू शकता. हा बघा, आणि लाडू बनून तयार आहे. खूपच सोप्या पद्धतीने बनतात, अगदी म्हणजे सहजच हे लाडू वळल्या जातात, काही जास्त मेहनतीची गरज नाही आहेत. आणि टाईम म्हणाल तर 15 मिनिटाच्या आतमध्ये आपले हे सगळे लाडू बनून तयार होतात. इथे बघा किती छान दिसत आहेत हे लाडू, मस्त असं टेक्स्चर आलं आहे त्याला, अगदी सुबक आणि खूपच पौष्टिक आहे. जन्माष्टमीला तर ह्याचं खूप महत्त्व आहेच, पण तुम्ही एरवीसुद्धा आपल्या घरातल्या लहान मुलांना हे बनवून देऊ शकता खायला, खूप पौष्टिक आहे. पंचखाद्य मिक्स आहे, त्यामुळे हे त्यांच्या तब्येतीसाठी आरोग्यासाठी सुद्धा खूप छान आहे. हे बघा सगळे लाडू इथे मी वळवून घेतलेत. ह्यातला एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी असा दाणेदार झाला आहे. तर श्रीकृष्णाच्या आवडीचे हे लाडू श्रीकृष्णाच्या नैवेद्यासाठी नक्की बनवा. परत एकदा जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि शेअर करा.